नमस्कार, मी Sharad Ponkshe. आज जागतिक महिला दिन. या निमित्ताने सर्व समस्त महिलांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आज महिला दिनाच्या निमित्ताने मी जे सध्या नाटक करतोय पुरूष, ते नाटक महिला दिन आणि पुरूष नाटक यांचा एक फार घनिष्ठ संबंध आहे असं मला वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. जवळजवळ 40-42 वर्षांपूर्वी जयवंत दळवींनी पुरूष नाटक लिहिलं. त्याच्यामध्ये एक राजकीय नेता खलनायक दाखवला, ज्याचं नाव गुलाबराव जाधव, जी भूमिका मी करतोय. तो नाटकामध्ये एका महिलेवरती अत्याचार करतो आणि अत्यंत निर्लज्जपणे, अत्यंत निर्लज्जपणे ते संपूर्ण केस रफादफा करून टाकतो, मिटवतो. संपूर्ण स्वतःची शासकीय यंत्रणा, राजकीय पॉवर, अफाट पैसा, संपूर्ण न्यायालयीन व्यवस्था विकत घेऊन, वकील विकत घेऊन, जणू काही घडलंच नाही अशा थाटामध्ये तो समाजामध्ये वावरतो, फिरतो, अशी ही भूमिका. 40 वर्षांपूर्वीचा गुलाबराव जाधव, 40 वर्षांपूर्वी ज्या नाटकात मांडलेला विषय आजही दुर्दैवानं तितकाच ताजा आहे. महिला दिनाच्या निमित्ताने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न अत्यंत गंभीर बनलेला आहे. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, ज्या छत्रपतींनी अतिशय लहान वयामध्ये त्या पाटलाला चौरंग करून टाकलं बलात्कारासाठी, नुसतं चौरंग करून ठेवलं नाही, त्याला आणून त्या परिस्थितीमध्ये त्या चौकात बसवत होते. येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला दिसलं पाहिजे, या पाटलाकडे बघून कळलं पाहिजे की बलात्कार केल्याची ही शिक्षा हिंदवी स्वराज्यामध्ये मिळते. त्या छत्रपतींच्या नावाने राजकारण करणारे हे सगळे नेते, म्हणजे 40 वर्षापूर्वी कदाचित एक गुलाबराव किंवा 2-4 गुलाबराव जाधव असतील समाजामध्ये, आज ठाई ठाई गुलाबराव जाधव बघायला मिळतात. स्त्रियांबद्दल यत्किंचितही आदर नाही. स्त्रियांविषयी बोलताना, स्त्रियांशी बोलताना एक एक अफाट असे the great राजकीय नेते आपण हल्ली पाहतो.
काही जण खासदार असतात, काही जण आमदार असतात, काही जण मोठमोठ्या पोस्टवरती असतात. बेधडकपणे त्यांना माहिती आहे आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. असंच आमच्या नाटकातल्या गुलाबराव जाधवला पण वाटायचं, आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. पण नाटकात ती जी अंबिका आहे, जी नायिका आहे नाटकाची, तिला जेव्हा न्यायालयामधनं न्याय मिळत नाही त्याच्यानंतर ती स्वतःच न्याय करते, कायदा हातात घेते ती. ती एका ठिकाणी म्हणते आमच्या नाटकामध्ये की मुसलमान देशांमध्ये बलात्कार करणाऱ्या माणसाला ठार मारलं जातं, त्यांना आम्ही बुरसटलेल्या विचारांचे म्हणतो आणि आपण आधुनिक विचारांचे, सेक्युलर. बलात्काराला शिक्षाच होत नाही. आणि तर तो जर राजकीय नेता असेल किंवा राजकीय नेत्याचा त्या बलात्कार प्रकरणाशी संबंध असेल तर मग काय प्रश्नच येत नाही. बेधडकपणे सोशल मीडियावरती, टेलिफोनवरती काय अर्वाच्य भाषेत गलिच्छ शिव्या द्यायच्या असेल, तुमचं एखाद्या स्त्रीशी वाकडं असेल, शत्रुत्व असेल, पण शत्रूच्या स्त्रीची खणा नारळानी ओटी भरून सन्मानाने तिला तिच्या घरी पाठवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा हा महाराष्ट्र आणि त्यांच्या या महाराष्ट्रामध्ये त्यांच्याच नावाने राज्य करणारे, त्यांच्याच नावाने राजकारण करणारे हे नीच नालायक सगळे. काळ बदललाच नाही हो. पुरूष नाटक करताना मला असं दुःख होतं, मला त्रास होतो. मी तो गुलाबराव जाधव करतो, मी तो राजकारणी खलनायकाची भूमिका मी करतो, मला यातना होतात, कळत नाही मला का नाही बदलू शकत. 40 वर्ष जय भवानी जय शिवाजी म्हणून फक्त नारे लावतो आपण. शिवाजी महाराजांनी जो न्याय निवाडा केला आपण कधी करणार, कधी बनवणार चौरंग एकेकाचे? खुलेआम फिरतात, गलिच्छ गलिच्छ शिव्या देतात, त्यांचे ऑडिओ क्लिप्स बाहेर येतात, जगाला कळतात, त्याच्यानंतरही शरम नाही, लाज नाही, फिरतात मीडिया समोर येऊन सकाळ दुपार संध्याकाळ वाटेल ती बरळ ओकतात. कित्येकांच्या विरोधामध्ये पुरावे सिद्ध झालेले आहेत, काही वकील पुरावे घेऊन फिरतायत की यांनी बलात्कार केलाय, यांनी खून केलाय. काही नाही त्यांना, लाज नाही, लज्जा नाही, अब्रू नाही, शरम नाही. 40 वर्षानंतरही नाटकातलं एक वाक्य जुनं ठरत नाही, शिळं होत नाही. ह्याच्या एवढं दुर्दैव काय?
1980 साली आलेलं पुरूष नाटक आहे. त्यातली परिस्थिती, त्यातली एक अंबिका त्यावेळेला कदाचित असं असेल की 2-4 अंबिका असतील. आज गल्लो गल्ली आमच्या नाटकातल्या अंबिका दिसतात आणि गल्लो गल्ली नाही, दारोदारी गुलाबराव जाधव बघायला मिळतात. कुठे घेऊन चाललोय आपण? कुठे कधी संपणार आहे हे सगळं? कधी माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या हिंदुस्थानातल्या माझ्या प्रत्येक महिलेला सुरक्षा मिळणार आहे? त्रास होतो, खूप त्रास होतो. नाटक करताना खूप यातना होतात. गुलाबरावची भूमिका करताना खूप त्रास होतो. मला लोक म्हणतात तुम्ही अफलातून भूमिका करता वगैरे, पण यातना होतात, खरंच सांगतो. आज महिला दिन आहे आणि नेमकं मी ती गुलाबरावची भूमिका करतोय. आजही रात्री माझा पुण्यात प्रयोग आहे, कालही प्रयोग झाला. स्टेजवर खोटा खोटा तो बलात्काराचा प्रसंग करताना त्या स्त्रीकडं खोटं खोटं अभिनयाच्या याच्यातून बघताना मला आतल्या Sharad Ponksheला भयानक यातना होतात. आणि मग नाटक संपल्यानंतर सुन्न होऊन मी विचार करत बसतो, ॲक्च्युली खरं सत्यात हे जे सगळेजण करतात त्यांना काहीच कसं वाटत नाही हो. एखाद्या स्त्रीबरोबर माझे मतभेद असू शकतात, त्याच्याबद्दल वाद नाही, माणसं आहोत. मतभेद आम्ही इतक्या आई बहिणीवरनं घाण घाण शिव्या देतो आपण, वाटेल तसं स्त्रियांचा वापर करतो आपण, सन्मान नाही. कधी कधी शिकणार आम्ही सन्मान करायला? नुसतेच जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा, काय उपयोग आहे त्या शुभेच्छांचा? शुभेच्छा कधी? ज्या दिवशी त्या महिला सुरक्षित होतील. छत्रपती शिवरायांसारखे महिलांवरती अत्याचार करणाऱ्यांचे चौरंग केले जातील सरकारतर्फे, न्यायालयातर्फे. केवळ एका भयानक बलात्काराच्या केसमध्ये केवळ 1 वर्षांनी त्याचं वय लहान होतं म्हणे, 18 पूर्ण झालेलं नव्हतं, म्हणून तो सुटतो. बलात्काराची इच्छा होते, बलात्कार करतो. बलात्कार करण्यासाठी जो अवयव वापरला जातो तो अवयव पूर्णत्वाला गेलेला आहे, पण 18 पूर्ण नाही आहे. मग बाल सुधारगृहामध्ये 2-3 वर्षाचं नाटक, तिथून तो सुटला. निर्भयामध्ये सुटला ना एक मुलगा, बाकीच्या तिघांना झाली फाशी, त्याचं काय? तेव्हा वय आडवं नाही आलं. प्रश्न पडतात मला, कुणालाच काही वाटत नाही. कायद्यामधून सगळे सुटतात, कायदे तर असे आहेत आमच्याकडे की काय आपण त्याच्याबद्दल बोलणार, कोणी पकडलाच जात नाही.
शिक्षाच होत नाही. एक एक केस वर्षानुवर्ष चालते, काही घडतच नाही. निर्लज्जासारखे फिरतात, उठसूट. आणि सामान्य माणसाची तर मानसिकता इतकी विकोपाला गेलेली आहे की रस्त्यावर एखाद्या बाईची विटंबना चालू असताना मोबाईल काढून तो व्हिडिओ शूट करावा असं वाटतं, पण त्याला हे वाटत नाही की जाऊन ते थांबवलं पाहिजे. निदान प्रयत्न तर कर, प्रयत्न नको करायला. हे सगळं का होतंय माहिती आहे? हा शिक्षण व्यवस्थेचा प्रश्न आहे. हे संस्कारच आम्ही केले नाहीत 78 वर्षामध्ये. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आमचे सगळे संत महात्मे, स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, सगळे 16-17व्या वर्षी फासावर लटकलेले आमचे सगळे क्रांतीवीर. आम्हाला इतिहासच शिकवला जात नाही. स्त्रियांचा काय सन्मान होता हो, काय सन्मान होता. पण आज सगळं फार भयानक चित्र आहे. आत्ताच्या समाजाचं प्रतिबिंब आहे आमचं नाटक पुरूष. नाटकाचं प्रमोशन नाही करते मी. काही जण घाणेरड्या कॉमेंट्स करतील खाली, मी त्यांना किंमतही देत नाही. हे नाटकाचं प्रमोशन नाही आहे, पण हे नाटक आत्ताच्या काळामध्ये आरसा दाखवणार आहे. आणि जयवंत दळवींचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. 40 वर्षानंतर पण म्हणजे काय दूरदृष्टी असेल, काय त्यांनी ओळखलं असेल आपल्या समाजाला दळवींनी. खरं तर इतका शिळा व्हायला पाहिजे होता हा विषय. पुरूष हे आता कशाला करायचं? आता कुठे एकही बलात्कारच होत नाही रे, आता स्त्रियांवर अत्याचारच होत नाहीत, आता कोणी पैसेच खात नाही, आता न्यायालयामध्ये खरा न्याय मिळतो, अशी परिस्थिती व्हायला हवी ती. आणि पुरूष कशासाठी करायचं, कोण बघायला येणार आहे, शिळा झाला विषय, असं व्हायला हवं होतं. दुर्दैवाने उलटं झालंय. म्हणजे हे जेव्हा नाटक आलं असेल ना 1980च्या दशकामध्ये, तेव्हा कदाचित इतकी भयानक परिस्थिती नसेल, पण ती विकोपाला गेली तर वाढली. तर पुरूष हे नाटक अंजन घालणार आहे. सर्व आमदार खासदारांना माझी विनंती आहे, एकदा तरी येऊन बघा. मी आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांना विनंती करणार आहे की तुमच्या सगळ्या आमदार खासदारांसाठी आमचा एक प्रयोग लावा, बघा, कळेल. अंतर्मुख होऊन काही चार जण तरी नक्कीच विचार करतील. अजून मी खूप आशावादी आहे, सगळं संपलेलं नाही आहे. काही खूप चांगली माणसं आहेत राजकीय क्षेत्रात सुद्धा, खूप चांगली माणसं आहेत. आज आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक अतिशय चांगला, सुजाण, विचारी, छत्रपतींना खरोखरच आदर्श मानणारा असा एक चांगला मुख्यमंत्री आम्हाला मिळाला आहे, लाभला आहे.
घडेल काहीतरी, आशावादी राहूया. माझ्या समस्त सगळ्या भगिनींनो, मातांनो, माझ्या मुलींनो, माझ्या मावशांनो, माझ्या काकूंनो, सगळ्यांना माझ्या खूप शुभेच्छा. लवकरच आशा करूया या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्ही सुरक्षित राहाल, सन्मानाने तुम्ही फिराल, तुम्हाला कधीच कोणी शिवी देणार नाही, तुमच्यावर कधी कोणी हात उचलणार नाही, तुमची आबरूकडं कोणी वाईट नजरेने बघणार नाही, अशी आशा आजच्या या महिला दिनी करतो. पुन्हा एकदा समस्त माता भगिनींना सर्वांना महिला दिनाच्या खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जमलं तर पुरूष नाटक बघा, खरंच बघा, अंजन घालणारं नाटक आहे. धन्यवाद.